जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra चॅनल. सांगली जिल्ह्यातील अडीच लाख बालकांना पोलिओ लस मोहीम आज रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी पल्स पोलिओ मोहीम अंतर्गत सांगली जिल्ह्यातील शून्य ते पाच वर्ष वयोगटातील दोन लाख त्रेचाळीस हजार बालकांना पोलिओ डोस देण्यात आले. सांगली जिल्ह्यातील प्रत्येक गावात प्रत्येक अंगणवाडीमध्ये ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. यात प्रभाग क्रमांक सात व वीस भागातील एकाहत्तर हजार इतक्या बालकांचा समावेश आहे. लसीकरण मोहिमेतून एकही बालक पोलिओ डोसपासून वंचित राहणार नसल्याची दक्षता घेण्यात असल्याचे समाजसेवक व आशा वर्कर माजी नगरसेवक योगेंद्र थोरात व युवा नेते गौसभाई मुलानी पल्स पोलिओ लसीकरण मोहीम सुरू करण्यात आली होती. आज संध्याकाळी साडेपाच वाजता ही मोहीम संपन्न झाली. Tiranga news maharashtra प्रतिनिधी महेश मोहिते, मिरज. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपल्या Tiranga news maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपल्या Tiranga news maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.